तर संतोष पोटफोडे, शेवगाव, अहिल्यानगर, अमरापूर म्हणून गाव आहे, तर तिकडनं ते आलेले आहेत आणि गेल्या सहा महिन्यापूर्वी ते माझ्याकडे एकदाच आले होते. आणि त्यांची कर्जाचं थोडं प्रश्न होता की कर्ज त्यांचं फिटत नव्हतं आणि कर्ज झालं होतं तर त्याला त्यांना रस्ता मिळत नव्हता, मार्ग मिळत नव्हता. तर ते एकटेच माझ्याकडे आले होते आणि त्यांना काय अनुभव आला ते सांगतील तुम्हाला.
बोलतो.
माझं खूप मन निगेटिव्ह होतं, माझं येण्याची म्हणजे अशी इच्छा नव्हती, पण मला आईने इथपर्यंत बोलवलं, कारण माझी सहा महिन्याच्या आत माझी थोडीफार तरी इच्छा तिने म्हणजे पूर्ण केली. आणि मला म्हणजे इतकं म्हणजे आज हृदयातनं भरून आलंय की काय सांगता पण येणार नाही तुम्हाला, की खूप म्हणजे खूप कर्जाचा डोंगर होता, खूप अर्ध्यापेक्षा जास्त आईने तिच्यावर घेतला, तो अर्धा राहिलाय, तो पण ती निवारण करणार आहे आणि ह्यातनं मार्ग मोकळे होत आहेत. आज मला गुरुजींमुळे खूप म्हणजे खूप आधार मिळाला आहे. माझा संसार पूर्ण पूर्ण मोडकळीला झाला होता, पण इथं आल्यामुळं मला खूप म्हणजे खूप आधार मिळाला आहे. म्हणजे मी ह्याच्यातनं खूप मार्ग निघालेत, माझे नवीन जीवनच मिळाले मला त्यातनं.
नवीन जीवन मिळालं, नवीन नवीन जीवन मिळालं. मुलगा पण आमचा सर्व्हिसला लागला इथं आल्यानंतर.
मुलगा पण सर्व्हिसला लागला, इथनं गेल्याच्या नंतरच झालंय समजा
भाऊ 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 हा इथं आल्यानंतरच झाले.
सगळं ते
पण भाऊचे खूप आभारी आहोत. आईच्या पुढं पण आम्ही भाऊकडे इथंच राहणार आहे.
येणारच.
हो, शंभर टक्के कर्ज आमचं आज पन्नास टक्के झाले सहा महिन्यामध्येच. त्यामुळे भाऊचे आम्ही खूप धन्यवाद आहे.
खूप म्हणजे खूप कर्जाचा खूप म्हणजे खूप डोंगर खाली झालाय माझा. मी सांगताच येणार सारखं नाहीये तुम्हाला, कारण मी माझं काय म्हणतात ना, देवासमोरच माणसाने आपलं मन मोकळं केलं पाहिजे, चुकी पण.
मोकळं करावं,
तर मी म्हणजे इतकं कर्ज होतं ना, कुणावरच नसेल इतकं. आज माझ्या स्वतःच्या दोन गाड्या गेल्या, दोन घरं गेली, शेती गेली आहे, दागिने गेली आहेत, सगळं गेलंय माझं.
दोन एकर शेती पण केली. पण आज परत
पण कुठंतरी आता मार्ग मिळ
त्याच्यातून आज माझा ठेराव लागलाय
परत नाही नाही खूप पूर्ण
हा
आणि त्यातनं आम्ही तिघं पण राहणार नव्हतो, पण तिथून म्हणजे त्यातून आमचा हा ठेराव लागलाय.
आत्महत्या करणं हो ती इथं मार्ग तुमच्याकडे आम्ही आलो ना, तर आमचा मार्ग निघला इथं आल्यावर.
माझं अर्ध कर्ज पूर्णपणे गेलंय.
हम्म.
त्यामुळे आज.
इथून पुढे माझे मार्ग सगळी म्हणजे निघायला लागलीत, मला एक पॉझिटिव्हिटी आली मनात आता सगळी असं.
तर त्यांना आज देवीचा इतका अनुभव आला आणि खूप मनापासून ते माझ्यापर्यंत आले होते. एवढ्या लांबून एखाद्याकडनं येणं आणि तेवढा अनुभव घेणं हा विश्वासच त्याला खूप महत्त्वाचा ठरत असतो. आणि त्यांनी विश्वास माझ्यावर, आईसाहेबांवर ठेवला आणि ते माझ्याकडे आले, त्यांना काही उपाय दिले आणि त्या उपायांमार्फत आज त्यांचं जे कर्ज झालं होतं त्यातलं त्यांना मार्ग मिळत मिळायला लागलेले. आणि ते सहा महिन्यानंतर परत माझ्याकडे आले आणि त्यांचे जे अनुभव, त्यांच्या मुलाला काम लागत नव्हतं, आता एन डी एला त्याचं काम झालेलं आहे एअरफोर्समध्ये आणि काही दिवसांमध्ये त्याचं जॉईनिंग पण आहे. तर जगदंबेच्या कृपेने त्यांची अशीच प्रगती होत राहू हीच जगदंबेचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.